दोन जीवांचप्रेम. अह AyushAvni new part, part आहे थर्ड, तिसरा पार्ट आहे. सो आयुष बोलतो, आपण आज फर्स्ट टाइम भेटलो ना, तर तेच त्याबद्दलच बोलायचं आहे. तर Avni बोलते, हां विचार ना मग. आयुष बोलतो, तुला कसं वाटलं माझ्याशी बोलून वगैरे? Avni बोलते, छान वाटलं, हे माझं फर्स्ट टाइम होतं असं कोणत्या मुलासोबत एकांतात बसून बोलणे. आयुष बोलतो, माझं पण फर्स्ट टाइमच होतं. Avni बोलते, हो का? आयुष बोलतो, बरं मला कॉलवर बोलायचं होतं, जर तुझी सहमती असेल तरच. Avni बोलते, ओके, पण. आयुष बोलतो, पण काय? Avni बोलते, मी आत्ताच आली आणि फ्रेश वगैरे नाही झाली तर मम्मा चिडणार उगाचच, म्हणून आपण नंतर बोलायचं का? तर आयुष बोलतो, हां ठीक आहे ना, काही हरकत नाही तसं मला. मग Avni okay बोलते. मग आफ्टर 2 हवर्स Avni message करते, हाय. 15 मिनिटांनी आयुष मेसेजचा रिप्लाय करतो. आयुष बोलतो, हॅलो. Avni बोलते, कुठे बिझी आहे का? आयुष बोलतो, नाही नाही, फोन चार्जिंगवर होता म्हणून लक्ष नाही गेलं. Avni बोलते, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. <laughs> So cute. Ayush बोलतो, आता बोलायचं का कॉलवर? Avni बोलते, हो त्यासाठीच मेसेज केलाय. आयुष बोलतो, ओके. आयुष Avniला कॉल करतो आणि त्याच्याशी बोलायला Avni टेरेसवर जाते. अहो Avni बोलते, हॅलो. आयुष आवाज ऐकून गप्पच बसून जातो काही सेकंदपर्यंत. सायलेन्स. Avni बोलते, हॅलो, आवाज नाही येत आहे का? Ayush still no reply. Avni बोलते, नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं. आयुष बोलतो, हॅलो. मग Avni बोलते, काय झालं, आवाज नव्हता येत का? आयुष बोलतो, येत होता ना. मग Avni बोलते, मग बोलत का बरं नव्हता? आयुष बोलतो, इतका गोड आणि इतका सुंदर आवाज मी याआधी कधीच नाही ऐकला ना, म्हणून नव्हतो बोलत. Avni बोलते, फ्लर्ट करताय का? हां. आयुष बोलतो, अजिबात नाही, हे असले कामं मी कधीच नाही करत. Avni बोलते, वाटलं मला तर बोलली मी. आयुष बोलतो, बरं कशावरून वाटलं मग हेही सांग ना. Avni बोलते, तुझ्या आत्ताच्या बोलण्यावरून, बाकी काही नाही. आयुष बोलतो, okay, sorry for that. Avni बोलते, it's okay. Ayush बोलतो, तुझा आवाज ऐकायचं होतं म्हणून कॉलवर बोलायचं का असं विचारलं मी. Avni बोलते, हो का, आवाज तर ऐकूनच आहे मग. आयुष बोलतो, कॉलवरचा आवाज ग. Avni बोलते, ओ ओके. Avniची मम्मा टेरेसवर येतात आणि Avniचं बोलणं ऐकतात. Avniची मम्मा बोलतात, काय ग, कोणाशी बोलत आहे तू? हा.
Avni घाबरून जाते आणि बिलकुल शांत असते. ओ बापरे. अवनीची मम्मा बोलतात, काहीतरी विचारत आहे मी, सांग ना मग. हे सर्व बोलणं आयुष ऐकतच असतो, फोन चालू असतो. Avni बोलते, अगं क्लासमेट आहे गं, अभ्यासाबद्दलच बोलत होती. अवनीची मम्मा बोलतात, मी सर्व ऐकली आहे, तर मला सांगायची काही गरज पण नाही आहे कुणाशी काय बोलत होती तर. Avni बोलते, फ्रेंड आहे का मम्मा, बाकी काही नाही. अवनीची मम्मा बोलतात, हो का, कॉलेज गेल्या गेल्या मुलालाच फ्रेंड बनवली, मुली नसणार तिथे हो ना? <laughs> अय्यो. Avni बोलते, मुलींमधून पण फ्रेंड्स आहे ना ग. अवनीची मम्मा बोलतात, संध्याकाळी पप्पाला येऊ दे तुझ्या, सांगते मी तुझं हे सर्व. Avni रडायला लागते आणि बोलते, मम्मा प्लीज पप्पाला काही नको सांगू ग, प्लीज, आता नाही बोलणार ग मम्मा. Ayush अवनीला असं रडताना बघून आयुषला खूप वाईट वाटत असतं. बापरे. अवनीची मम्मा बोलतात, कॉलेजला अजून 1 वीक नाही झाला आणि लगेच हिला मिळाला हिचा फ्रेंड, तेही मुलगा. <laughs> Avni रडत रडतच बोलते, मम्मा आता नाही बोलणार ना ग, प्लीज समजून घे ना ग, असं नाही होणार ग. अवनीची मम्मा बोलतात, तुझे पप्पा यायची वेळ झाली आहे, मी खाली चालली. Avni बोलते, मम्मा प्लीज नको सांगू ना ग, प्लीज मम्मा. अवनीची मम्मा बोलतात, बघ हो आता, आधी खाली चलतो ये. Avni हो बोलते. अवनीची मम्मा खाली जायला निघतात आणि Avni जस्ट कानाजवळ फोन घेते आणि आयुषला ते जाणवतं आणि मग तो बोलतो, प्लीज तू शांत हो, रडू नको, काही नाही होणार तुला, मी आहे ना, जा आज जा, आता रडू नको हा प्लीज. Avni बोलते, ठीक आहे, जाते मी आत. Next part is coming soon guys. Oh my god, किती मोठा ट्विस्ट आलाय ना. <laughs> सो पुढल्या पार्टमध्ये बघायला मिळणार की अवनीची मम्मा पप्पाला सांगते की नाही अवनीच्या, आणि जर सांगणार तर काय काय होणार हा. सो रायटर आहे Shubh Wasekar.